नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana जून महिन्याचा सुद्धा बऱ्याच साऱ्या महिलांना हप्ता आला नाही. जुलै महिन्याचा रक्षाबंधनचा जो हप्ता आहे तो सुद्धा बऱ्याच साऱ्या महिलांना आलेला नाही. तर या महिलांचा हप्ता तात्पुरत्या कारणासाठी स्थगित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये कोणतं कारण असू शकतं? जे नियमवाटी धरून दिलेले आहेत, कुटुंबातील केवळ फक्त एकाच महिलेला या संदर्भात लाभ मिळणार आहे. ज्या कुटुंबातील जे राशन कार्डवर आपले नाव आहे, दोन राशन कार्डमध्ये जर दोन विवाहित महिला असतील तर एकाच महिलेला या संदर्भात लाभ मिळणार आहे. तर कुटुंबात एक अविवाहित महिला, एक विवाहित महिला असेल तर त्यांना दोघीला सुद्धा या योजनेमध्ये लाभ मिळणार आहे. जर कुटुंबात दोन विवाहित महिला असेल तर एकाच महिलेला या संदर्भात एकाच महिलेला लाभ मिळणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.